यवतमाळच्या घाटंजीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या शहर शाखेकडून भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस सुशासन दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष सुरेश डहाके, शहराध्यक्ष राम खांडरे, महिला शहराध्यक्ष साधना माडुरवार, संदीप माटे, सतीश मुलकापुरे, नंदकिशोर डंबारे, अनंत पांडे, अमित महल्ले, लता ठाकरे, अर्चना पुरणकर यांच्यासह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या विषयी मान्यवरांनी भावना व्यक्त केल्या.
भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी ग्वाल्हेर येथे अटलजींचा जन्म झाला. मध्य प्रदेशमध्ये जे ग्वाल्हेरचं संस्थान होतं, त्या संस्थानावर त्यांचे वडील शिक्षक होते आणि शिक्षक असताना ज्ञानदानाचं कार्य ते तिथे करत होते. तर त्यांच्या त्यांना एकूण सात भावंड होती. त्यापैकी अटल बिहारी वाजपेयी, त्यांचा वडिलांचं नाव पंडित कृष्ण बिहारी वाजपेयी. आणि अटलजी हे सुरुवातीपासूनच एक समाजसेवी, त्यांनी समाजसेवा करत असतानाच एकोणीसशे बावन्नमध्ये ते प्रथम खासदार झाले.
आपल्या पार्टीसाठी एवढं मोठं योगदान आहे ते आपण कधीही विसरून चालणार नाही. परंतु आपण भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्यांनी दिलेलं जे योगदान आहे ते आपण कायम स्मरा स्मरणात ठेवावं. याकरिता आपण आज सुशासन दिनसुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करायला पाहिजे आणि त्यांनी दिलेलं त्यांचे विचार, योगदान आणि आपण भारतीय पक्षाला क जनता पक्षाला कसं मजबूत बनवू शकतो याकरिता आपण सगळ्यांनी आजचा दिवस मोठ्या श्रद्धेने साजरा केला पाहिजे, त्यांचे विचार अंमलात पाहिजे आणले पाहिजे.